त्यांची वखवखच थांबत नाही. आणि इथले उमेदवार तुम्हाला कोण म्हणजे आपले तर माहितीच आहे, त्यांना उद्या तुम्ही आमदार करणारच आहात, राजेंद्र आमदार तुम्ही करणारच आहात, त्याच्याबद्दल काही शंका नाहीच आहे. पण आत्ताचे जे आमदार ज्यांना आपणच मोठं केलं, म्हणजे ज्याला मराठीमध्ये म्हणतात ना खाली मुंडी पाताळ ढुंडी, हे असं सतत खालीच बघून बोलतात. अगदी म्हणजे आता काय मी नक्कल वगैरे करणार नाही, पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. अरे काय हा म्हणला होता 2014 साली, मला वाटलं अरे वा चांगला माणूस दिसतोय, सभ्य माणूस आहे, सज्जन आहे, शिर्डीला जातात. पण शिर्डीला गेल्यानंतर साईबाबांचा जो मंत्र आहे श्रद्धा आणि सबुरी, ना श्रद्धा पण नाही आणि सबुरी पण नाही, म्हणजे नुसतं जातात आणि साईबाबांपुढे उभे राहतात, मनी नाही भाव आणि म्हणतात देवा मला पाव. कसं काय पावणार? मला संताप कुठे आला, ज्याचा उल्लेख सुधीरजी तुम्ही केला की घाई गडबडीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा उभा करण्यात आला होता, पैसे खाऊन भ्रष्टाचार करून, छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे काय इव्हेंटचं मशीन नाहीये, पण असं आ म्हणला. आणि मी म्हणेन थोडंसं माझे कोकणवासी जे आहेत ते भोळे आहेत, थोडेसे कदाचित तुम्ही भुलला असाल की अरे मोदी स्वतः आले आणि त्यांनी महाराजांचा पुतळा उभा केला, आणखीन काय पाहिजे, हे महाराजांचे भक्त आहेत. पण हे भक्त नाही आहेत, हे डाकू आहेत, हे दरोडेखोर आहेत. आजपर्यंत 300-350 वर्ष झाली महाराजांनी उभारलेला सिंधुदुर्ग ऊन, वारा, पाऊस, लाटा, तुफान यांचा सामना करून सुद्धा जसं तसं उभा आहे. आणि आमचे दाढीवाले म्हणतात मिंदे की काय करणार, वारे एवढे जोरात होते की त्या वाऱ्याने पुतळा पडला. लाज वाटली पाहिजे तुम्हाला असे राज्यकर्ते म्हणायला. आणि आपले इथले जे आहेत आमदार खाली मुंडी पाताळ धुंडी, ते तर म्हणतात काय वाईटातून काहीतरी चांगलं होतं, महाराजांचा पुतळा पडला वाईट झालं पण काहीतरी चांगलं होईल. अरे महाराजांचा पुतळा पडला हे वाईट झाल्यानंतर त्यातनं चांगलं काय होणार आहे? मग ही दुर्बुद्धी म्हणजे तुमच्या डोक्यामध्ये मेंदू आहे का कचरा आहे? महाराजांचा पुतळा पडला म्हणजे त्यातनं काहीतरी चांगलं होईल, त्यातनं चांगलं नाही होणार आहे. केसरकर पडल्यानंतर सिंधुदुर्गामध्ये चांगलं होणार आहे. पुतळा पडल्यानंतर वाईटातून चांगलं होईल म्हणताय, लाज लज्जा शरम. तुम्ही काय, तुमचा जो कोण मित्र आहे तिथला कोण खाणीवाला आणि हॉटेलवाला, काय त्याचं नाव, टिमलो त्याच्या चरणी काय वाहून टाकली. आणि माझ्याकडे माहिती अशी आहे की आज राजन तुम्हाला बोलायचं बरंच होतं, पण थोडी वेळेची मर्यादा आहे. इथले ज्या काही गोष्टी मी आणू इच्छित होतो त्या अजूनही झाल्या का नाहीत, ह्या प्रश्नाचं उत्तर द्या ना. मग सांगा 2.5 वर्षात आम्ही काय केलं आणि तुम्ही काय केलं. मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल मी परवानगी दिली, जागेबद्दल सुद्धा इकडे करायचं का तिकडे करायचं एवढाच मुद्दा बाकी होता. पैशाची पण मंजुरी मी देत होतो, दिली होती जवळपास. अजूनही हॉस्पिटल झाले, पण आपलं सरकार आल्यानंतर मी तुम्हाला हॉस्पिटल देऊन दाखवीन चांगलं, मी घेतो जबाबदारी. पण मधल्या काळामध्ये जे मी म्हटलं तुम्हाला माझ्याकडे माहिती आहे, हेच महाशय आणि त्यांचे मित्र टिंगलो असं ऐकलं तुम्ही कन्फर्म करा, आपल्या सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर सीमेवरती फिरत होते जागा शोधायला. जागा शोधतायत कशासाठी? तुमच्यासाठी, शाळेसाठी, कॉलेजसाठी, हॉस्पिटलसाठी, एखादा चांगला विनाश न करणारा प्रकल्प आणण्यासाठी नाही. हे जागा शोधत होते ते अदानीच्या गोल्फ कोर्ससाठी शोधत होते, ही माझी माहिती आहे. अदानीसाठी, अदानीचे दलाल बनून तुम्ही माझ्या कोकणामध्ये येता.